RUDRANNSH AKADEMY पुरस्कार सोहळा 2024. कुटुंबातील एकाला एखाद्या आवडीचा व्यासंग असणं आपण समजू शकतो, पण अख्ख्या कुटुंबालाच एखाद्या व्यासंगानं झपाटून टाकलं तर? बरं, ते सुद्धा एका दुसऱ्याचं नव्हे तर तब्बल 39 ते 40 जणांचं कुटुंब. <laughs> कुटुंब रंगलंय वाद्यात. अशा सुतार बंधूंच्या कुटुंबाच्या जिद्दीची स्टोरी आता बघूया. शामराव तुकाराम सुतार आणि पत्नी आनंदी सुतार दोघेही कोल्हापूर या ठिकाणी आदर्शवत शिस्तीचे शिक्षक. रवींद्र उदय उर्फ गोविंद, प्रकाश मुकुंद, भालचंद्र उर्फ zankar आणि मेघराज अशी 6 मुलं. शामरावांना भजनाचा व्यासंग प्रचंड, इतका की ते ज्या शाळेकडून मानाच्या स्पर्धेमध्ये उतरत तिथं प्रथम क्रमांक त्यांचाच ठरलेला. त्यांचं रंकाळा तालीम भजनी मंडळ पंचक्रोशीत प्रसिद्ध होतं. त्यामुळं सहाही भावांना सूर, ताल आणि संगीताचे संस्कार जन्मापासूनच झाले. तरुण वयातच भावाभावांनी मिळून सोंगी भजन सुरू केलं. तरुणपणातला जोश, नानाविध कल्पना, उत्साह, गुडघ्याला बोंगो बांधून वाजवणं अशा गोष्टींमुळं भजनाला त्यांना बोलवून नेऊ लागले. भजनातला शेवटचा काही वेळ आपली आवड म्हणून ठेवलेला असायचा. त्यात नागिन किंवा फिल्मी गाण्यांची मागणी होऊ लागली. हळूहळू जशीच्या तशी वाजवून हिंदी गाण्यांचे कार्यक्रम सुरू झाले. स्वरशृंगार या नावानं कार्यक्रम होऊ लागले. मागणी वाढत गेली आणि गल्ली बोळात स्वरनाद उमटू लागले. लेडीज आवाजात गाणं म्हणणारा उदय कालेकर त्या काळात भन्नाट फेमस झाला होता. इतर orchestra वाले यांचे कार्यक्रम बघायला जमायला लागले. 1975च्या आसपास पॅलेस थिएटर म्हणजे आजच्या केशवराव भोसले नाट्यगृहात प्रकाश डोंगळे यांच्या पुढाकारानं शो झाला. मुंबईच्या धर्तीवर नावही बदललं, म्युझिकल मिनर्वा. एकमतानं थिएटर शो झाले. आपण प्रत्येक शो नुकसानीत जायला लागला. आई सोसायटीतलं कर्ज काढून देणी द्यायची आणि आता माघार नाही असं म्हणायची. 1985 साली चित्रपट थिएटर्स बंद पडली. तेव्हा मनोरंजनाचे एकमेव साधन म्हणून orchestra ची मागणी वाढली. त्यातच सुनील माजगावकर, राजू, सुनील, रतन, दया, संग्राम अशा ब्रेक डान्सर्सनी orchestra ची लेवल फारच वर नेऊन ठेवली. मागणी वाढली. आनंद कुलकर्णी, प्रफुल्ल महाजन, पब्लिसिटीवाल्यांनी orchestra सर्वदूर नेला. सुपर सिम्फनी या नावानं प्रसिद्धी मिळाली.
मुंबई पुण्याच्या orchestra च्या तोडीचा किंबहुना त्यापेक्षाही सरस orchestra यांचा झाला. यश मिळेल तसे कलाकार वादकांचा मात्र त्रास व्हायला लागला. पैसे उचल वाढवून मागणी वाढली. फूट पाडण्याचे प्रयत्न झाले. Keyboard Ravindra, drumset Govind, tumba Jhankar, Congo dholak Prakash, harmonium Congo bongo Meghraj, guitars Nimish Shah, Devendra Diwan अशी प्रत्येकाची महत्त्वाची जबाबदारी होती. 1987 साली आनंद शिंदे, मिलिंद शिंदे यांच्या नवीन पोपट हा या गाण्यानं एक नवा उच्चांक केला. दिवसा 2-2 शो होऊ लागले. वर्षाला तब्बल 200 शो. पब्लिसिटीवाल्यांना अक्षरशः पोत्यानं पैसा घरी न्यायला लागायचा. कोकण दौरे वाढले. मुंबईला तर याचे 70च्या वर प्रयोग झाले. साऊंडसाठी करण्यासारख्या जुन्या गोष्टींना कलाटणी देत orchestra आणि कलापथकात सुतारबंधूंनी नवीन व्यवस्था आणली. ते जे काही करायचे त्यामध्ये ट्रेंड सेटर्स बनायचे. 90 नंतर मात्र काळ बदलला. कॉलेज गॅदरिंगमध्ये त्यांची प्रचंड मागणी वाढली. दिवसाला 3-3 ठिकाणी सादरीकरण सुरू झालं. या काळात पैसे मात्र फारच बुडाले. हां, पण सांगेल त्या गाण्याची तयारी अगदी अर्ध्या तासात करायची त्यांची क्षमता बनली असं सुतारबंधू सांगतात. 31 जुलै रोजी रफी की याद में हा शो सलग 43 वर्षे केल्याबद्दल एशिया पॅसिफिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या कार्यक्रमाची नोंद झाली आहे. 2018 साली दिल्ली इथं त्यांना नॅशनल award ही मिळालेला आहे. राज कपूर, रणधीर कपूर, रवींद्र जैन, सुरेश वाडकर, अनिल कपूर यांचा सहवास सुतारबंधूंना लाभलेला असून OP Nayyar, Mohammad Aziz, Anwar Rafi, Rafi साहेबांचा मुलगा शाहिद रफी, अवधूत गुप्ते, रितेश देशमुख यांच्यासोबत काम करण्याची त्यांना संधी देखील मिळालेली आहे. मुलं वाया जातील म्हणून आईवडिलांनी कितीही ऑफर्स आल्या तरी कोल्हापूर सोडायचं नाही असं त्यांना कटाक्षानं बजावलेलं होतं आणि त्याप्रमाणे सहाही बंधूंनी कोल्हापूर सोडलं नाही. पैशापेक्षा माणुसकीला महत्त्व दिलं, दर्जाला महत्त्व दिलं. लग्न, मुलं, मग मुलांची मुलं असा आता 40 एक सदस्यांचा त्यांचा परिवार आहे. त्यासाठी त्यांना वर्षाला 200 प्रयोग हे करावेच लागतात. पण सध्या 4-6 महिने आधीच बुकिंग होतं. विश्वासार्हता आणि दर्जा वाढलाय याचं समाधान आहे असं सुतारबंधू म्हणतात.
TV मोबाईलमुळं फरक पडेल असं जरी वाटलं तरी ग्रामीण भागातील जत्रा यात्रा यांनी पकडून ठेवलं आहे असं ते सांगतात. सध्या पुढची पिढी आधुनिकतेचा बाज घेऊन त्यांच्या हाताखाली आली आहे. अभिजीत, प्रेमजीत रेकॉर्डिंग स्टुडिओ बघतात. शुभम इंजिनियर असून सिंगिंग आणि साईड रिधम सांभाळतो. स्वप्नील उत्कृष्ट रेकॉर्डिस्ट असून पॅड वाजवतो. विशाल सॉफ्टवेअर इंजिनियर असून गिटारिस्ट आहे. अनुष्का इन्स्टाक्वीन असून सध्या चित्रपटात काम करण्यासाठी प्रयत्न करीत आहे. निलेश VFX artist असून नम्रता सिंगर आहे आणि गौरव महाराष्ट्राचा या TV शोची विजेती आहे. सुतार बंधूंची नवीन पिढी सध्या रॉक बँड शो करीत आहे. सुतार बंधूंनी आत्तापर्यंत 25,000च्या वर शो केले आहेत. 2-2.25 लाख गाणी वाजवलेली आहेत आणि गॅदरिंगसाठी तर त्याचं मोजमापच नाही. तुझ्या विनासारखा मराठी चित्रपटही त्यांनी बनवला आहे. अशा कधी अमर अकबर अँथनी बनून स्टेजवर येणाऱ्या, मेहमूद बनून प्रेक्षकांना हसवणाऱ्या, आई वडिलांना दैवत मानणाऱ्या, कोल्हापूरचं नाव देश विदेशात झळकवणाऱ्या zankar बिट्स orchestra म्हणजेच सुतार बंधूंना अतुलनीय जिद्द हा रुद्रांश अकॅडमीचा मानाचा पुरस्कार देत असताना आम्हाला मनपूर्वक आनंद होत आहे.
शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम.
शिक्षण एकाच छताखाली देणारी संस्था रुद्रांश कला, संगीत, योग, फिटनेस.
अतुलनीय जिद्द पुरस्कार 2024 देऊन सन्मानित करण्यात येत आहे. पुरस्काराला उत्तर द्यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. अतुलनीय जिद्द पुरस्कार 2024 ने सन्मानित होत आहेत सुतार बंधू.
आता उत्तर काय द्यायचं हा प्रश्न आहे, कारण इतका मोठा सोहळा रुद्रांश अकॅडमीनं जो आयोजित केलेला आहे, आम्हा सर्व सुतार बंधूंना बोलवून, आणि आजच्या या गुरुपौर्णिमेच्या आम्ही आमच्या सर्व सुतार बंधूंच्या तर्फे सर्वांना आम्ही शुभेच्छा देतोय. आणि आज कोल्हापुरामध्ये अशा काही अकॅडमी व्हाव्यात आणि रुद्रांश अकॅडमीचा त्यांनी खरोखर आदर्श घ्यावा अशी ही अकॅडमी. DIPPAK Bidkar सर खरोखर कलेची जाण असणारे कलाकार घडवणारे, लहानपणापासून ते मोठ्यापर्यंत, छोट्या स्टेजपासून ते मोठ्या पडद्यापर्यंत त्यांची जी कामगिरी आहे ती उल्लेखनीय आहे.
आणि त्यांनी या ठिकाणी आम्हाला बोलावून आमचा हा उत्कृष्ट सोहळा जे कौतुक केलेलं आहे त्याबद्दल मी या RUDRANNSH AKADEMY, त्यांचे सर्व स्टाफ, Dippak Bidkar सर आणि त्यांचे सर्व सहकारी विद्यार्थी यांचे आम्ही आभार मानत आहोत. धन्यवाद.
सर्वप्रथम रुद्राक्ष अकॅडमीला 17व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज गुरुपौर्णिमेच्या सर्व समोर बसलेले रसिक मायबाप, कलाकार सर्व पुन्हा एकदा त्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. नावातच दीपक आहे. सरांनी जी काय आज कोल्हापूरमध्ये आपली अकॅडमी उपस्थिती केली, निर्माण केली, जशी अकॅडमी मोठी होत चालली तसे मोठे मोठे दिग्गज कलाकार आपल्या रसिक प्रेक्षकांच्या समोर उभा करत आहेत. सरांनी आज आमच्या सर्व सुतार बंधूंना, रसिक मायबापांना किंवा आपल्या कोल्हापूरच्या सर्व इतक्या आम्ही आज 43 वर्ष रफिकी आदमी कार्यक्रम सादर करतो आहोत. ह्याच मंचावर अखंडितपणे 43 वर्ष आम्ही सेवा केली, रसिक मायबापांची सेवा केली आणि त्याची कुठेतरी नोंद केली, फक्त रुद्राक्ष अकॅडमीने केलेली आहे. आम्हाला आनंद वाटतो, काय बोलावं काय करावं अशी आता मनस्थिती झालेली आहे. तर पुन्हा एकदा खरोखर सरांचा मी धन्यवाद मानतो आणि असेच खंडितपणे त्यांनी अकॅडमीची आम्हाला सेवा करायला मिळावी. इथून पुढे कोणत्याही कार्यक्रमासाठी अकॅडमीला जर कुठल्याही परिस्थितीत जर आर्थिकदृष्ट्या कुठल्याही परिस्थितीत जर गरज लागली तर आम्ही सुतार बंधू तुमच्या सदैव पाठीशी राहीन, एवढीच ग्वाही देतो. धन्यवाद, आभार.
सगळ्यात शेंडबळ आज पहिल्यांदाच स्टेजवर बोलतोय, कारण ह्याच्या आधी कधी इतके वर्ष कार्यक्रम करतोय कारण कधी बोललो नाही, कारण नुसतं मुख्यानंच कीबोर्ड वाजवायचा. पण आज मला एक आवर्जून मनात आलं की त्यावेळी आमच्या काळात एखाद्या गुरुकडे शिकायचं तर तो लवकर शिकवायचा नाही, कारण हा किती दिवस टिकतोय आधी हे बघायचं आणि मग त्याला शिकवायला घ्यायचं. मला एवढंच सांगायचं की आज रुद्रांश अकॅडमीतर्फे किंवा ही जी अकॅडमी आहे इथं आज तुम्हाला सगळं काही शिकायला मिळणार आहे आणि हे एक आनंदाची बाब आहे. खरं म्हणजे मला जाणवलेली ही गोष्ट आहे. एवढंच बोलतो. नमस्कार.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.